हुपरी शहरासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत सेहेचाळीस कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. ही योजना टेंडर प्रक्रियेपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या योजनेचे टेंडर प्रक्रिया ही मॅनेज टेंडर प्रक्रिया झाल्यामुळे अनेक तक्रारी झाल्या होत्या. अनेक पक्षांनी आंदोलने, निवेदन देऊन या टेंडर प्रक्रियेत विरोध दर्शवला होता. या सगळ्यातून ही योजना पुढे सरकत सरकत या योजनेला वर्क ऑर्डरही देण्यात आले. पण आता प्रशासन मान्यतेप्रमाणे काम होत नसल्याबाबत आज सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरले व प्रश्नांची सरबत्ती केली. सदर योजनेचे एक कोटी रुपयांची बेकायदेशीर बिल अदा केल्यामुळे हा विषय आज चांगलाच गाजला. सदर कामाचे थर्ड पार्टी अहवाल नसताना व पहिल्या टप्प्यात पाईप खरेदी करता येणार नाही असे स्पष्ट आदेश असताना आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून मुख्याधिकारी अजय नरळे, जल अभियंता प्रसाद पाटील, ऑडिटर कनवाडे, ठेकेदार कंपनी मे आर के मदानी मुंबई, the Nisarga consult यांच्या संगनमताने वैयक्तिक फायद्यासाठी हे बिल अदा केल्याचा आरोप सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केला. पाणी योजनेच्या सर्व बेकायदेशीर कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत सदर प्रकल्पाचे काम स्थगित करावे व चौकशीनंतरच काम सुरू करावे अशी आक्रमक भूमिका सर्व पक्षांनी घेतल्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मुख्याधिकारी रे उडवा उडवीचे व बेजबाबदारपणाची उत्तर देत असल्यामुळे शेवटी अण्णासाहेब शेडुरे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा देत योजनेचे काम तात्काळ बंद करा, चार दिवसात सदर कामाची चौकशी करून याला जबाबदार असणारे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलन व गाव बंद करण्याचा इशारा दिला. यावेळी दिनकरराव ससे, दौलतराव पाटील, नेताजी निकम, नितीन गायकवाड, राजू वायंगडे, धनाजीराव धायगुडे, संजय पाटील, नितीन काकडे, तात्यासाहेब उगळे, भरत मेथे, वैभव लायकर, अमरसिंह माने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.